नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. किल्ले विशाळगडाच्या पायथ्याशी गजापूर मुसलमानवाडीत मशिदीचा तोडफोड करणाऱ्या समाजकंटकांवर दरोड्याचे गुन्हे दाखल करावेत, कोरेगाव मुस्लिम समाजाची मागणी. प्रशासनाला निवेदन सादर. हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये विनाकारण दुही निर्माण करून कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर मुसलमानवाडीत मस्जिदमध्ये घुसून तोडफोड करणाऱ्यांवर तात्काळ दरोड्याचा गुन्हा दाखल करावेत, समाजकंटकांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी कोरेगावातील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने प्रशासनाकडे करण्यात आली आहे. गुरुवारी दुपारी साडेतीन वाजता मुस्लिम समाज बांधवांनी प्रांताधिकारी अभिजित नाईक यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. यावेळी गजापूर मुसलमानवाडीत मुस्लिम समाजाच्या पवित्र मस्जिदमध्ये तोडफोड करणाऱ्यांवर कारवाई करण्याची विनंती करण्यात आली. जामा मस्जिदचे अध्यक्ष हमीद मुल्ला, नूर अली पटवेकर, फिरोज बागवान, शौकत कुरेशी, अस्लम कागदी, नूर काजी, राजू मुल्ला, जावेद कुरेशी, इरफान कुरेशी व शौकत कुरेशी यांच्यासह समाजबांधवांनी कोल्हापूर जिल्ह्यातील किल्ले विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या मुसलमानवाडीत मस्जिदमध्ये घुसून केलेल्या तोडफोडीची सविस्तर माहिती दिली. विनाकारण हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न समाजकंटकांनी केला आहे, त्यांच्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. पुरोगामी महाराष्ट्र राज्यात जाती जातींमध्ये तेढ निर्माण करून दंगल पेटवण्याचे कारस्थान रचले जात असून विनाकारण ऐतिहासिक संदर्भ असणाऱ्या घटनासुद्धा बदलण्याचे काम सुरू आहे. या संदर्भात प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे.